नमस्कार, खूप दिवसांनंतर तुमच्यासाठी पुन्हा एक व्हिडिओ घेऊन येत आहे. तर तुम्हाला हाही व्हिडिओ नक्की आवडेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि तुमचा अभिप्राय नक्की कळवा. म्हणजेच कॉमेंट करायला बिलकुल विसरू नका, कारण ते एकदम फ्री आहे आणि सबस्क्राईबही करा. आजचा विषय आहे शेपू चुक्याची मिक्स भाजी. तर इथे बघा, मी छान चुका घेतलेला आहे, निवडून घेतलेला आहे, शेपूची भाजी चिरून घेतलेली आहे, स्वच्छ दोन तीन पाण्यानी हे धुवून घेतलं आणि एक ग्लास पाणी घालून गॅस ऑन करून हे छान आपण शिजून घेणार आहोत. तर शिजायला लागल्यानंतर त्याचा रंग थोडासा चेंज होईल. तर इथे बघू शकता तुम्ही, ऑलमोस्ट चुका तर शिजलेला आहे, पण शेपू शिजायला जरासा वेळ लागतो, त्यामुळं अधूनमधून हलवून घ्या आणि छान शिजवून घ्या. भाजी शिजण्यासाठी कमीत कमी वीस मिनिटे तरी लागतील. तर भाजीला आपण शिजत ठेवूया, तोपर्यंत मसाला काढून घेऊया. तर एका प्लेटीमध्ये मी हिरव्या मिरचीचे तुकडे घेतले आहेत आणि लसणाच्या पाकळ्या. तर मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर वीस मिनिटांनंतर बघा भाजी छान शिजलेली आहे. तर ती आपण थोडीशी गाळून घेऊया, जेणेकरून भाजी आंबट होणार नाही. थोडंसं शिजलेलं पाणी बाजूला काढून घेऊया एका चाळणीच्या मदतीनं. तुम्ही तुमच्या सोयीनुसार भाजीतलं पाणी वेगळं करू शकता आणि भाजीही. तर ते पाणी न फेकता तुम्ही भाकरीत किंवा कणिक मळायला वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण भाजी आपण दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतलेलीच होती. त्याच्यातलं थोडंसं पाणी आपण भाजी करतानाही घालणार आहोत. एक कढई घेतली, त्याच्यामध्ये एक वाटी शेंगदाणे भाजून घेतले. अगदी लो फ्लेमवर छान खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. चला, शेंगदाणे तर भाजून रेडी आहेत, त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि त्याची त्याचं कूट बनवून घेऊया. तर इथे बघा, एकदम बारीक असं शेंगदाण्याचं कूट बनवायचं आहे. तर ही भाजी पाणी काढलेला डबा बाजूला ठेवून देऊया आणि त्या भाजीमध्ये हे शेंगदाण्याचं कूट ॲड करूया. शेंगदाण्याचं कूट ॲड करून झाल्यानंतर एका ग्लासाच्या किंवा तांब्याच्या मदतीनं, किंवा जर तुमच्याकडे बटाटा मॅश करायचं ते असेल तर त्यानं तुम्ही मॅश करू शकता. छान भाजी रगडून रगडून घ्यायची आहे. आणि जर तसंही शेपू सहसा लवकर बारीक होत नाही तर डायरेक्ट तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. तर इथे सगळी भाजी रेडी झालेली आहे. कढई घेतली, त्याच्यामध्ये एक दोन चमचे तेल घालून घेतलं. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये राई घालून घेतली, एक चमचा जिरं घालून घेतलं. जिरं आणि मोहरी छान फुलल्यानंतर कढीपत्ता घातला. जे आपण हिरव्या मिरचीची पेस्ट बनवली होती ती पेस्ट टाकून घेतली.
छान तळसून द्यायची आहे ती पेस्ट, मसाला चांगला होऊ द्यायचा आहे. एक चमचा हळद घालायची. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मगाशी मी सांगितल्याप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. तर त्यामध्ये भाजी ओतून घ्यायची, छान हलवून घ्यायची. मीठ घालायचं तुमच्या चवीनुसार, हवं असल्यास पाणी ॲड करायचं आणि एक पाच मिनिटे लो फ्लेमवर छान ह्या भाजीला शांत शिजू द्यायचं आणि पाच मिनिटांनंतर ही भाजी खाण्यासाठी रेडी आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण ते एकदम फ्री आहे. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.